कैरी बघितली म्हणजे तोंडाला पटकन पाणी येतं आणि ती कधीही खावीशी वाटते. पण वर्षभर तर आपण कैरी खाऊ शकत नाही, पण कैरीपासून बनवलेले पदार्थ तर नक्कीच आपण खाऊ शकतात. तर आज मी तुम्हाला कैरीपासून मुरब्बा बनवून दाखवणार आहे. तर गुळाचा हा बनवणार आहे. दोन कैऱ्या इथे मी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतल्या, त्याची वरची साल काढून छान अशा किसून घेतलेल्या आहेत. आता आपण याचा मुरब्बा बनवायला सुरुवात करूया. तर हा किस बघा जेवढा आहे तर त्याच्या अर्धा, म्हणजे कारण ही कैरी गोड आहे तर त्यामुळे मला गूळ कमी लागलेला आहे. तुमचा जेवढा कैरीचा किस असेल तेवढा तुम्ही गूळ घ्यायचा आहे, म्हणजे किंवा मग तुमची कैरी आंबट असेल तर त्यानुसार गूळ घ्यायचा आहे किंवा तुम्हाला गोड जसं आवडतं तसं घ्यायचं आहे. आता एका कढईमध्ये मी हा किस आहे कैरीचा तर तो टाकून घेणार आहे आणि एकदा कढई तापल्यावर हा गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे. तर हे गॅसची फ्लेम हाय केली तर तुमचा कैरीचा किस खाली जळू शकतो. तर इथे बघा मला थोडा माझ्याने कढई सरकून गेलेली होती. तर इथे बघा आता छान असा किस आहे हा कैरीचा. तर मस्तपैकी आपण आता हा मीडियम सॉरी लो फ्लेमवर आपण सारखं हलवत राहायचं आहे आणि गूळ न टाकता आधी दोन ते तीन मिनिट आपण याला छान वाफवून घ्यायचं आहे, वाफ आणायची आहे याला. तर इथे बघा दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता अशा पद्धतीने हा किस व्यवस्थित पसरवायचा आहे आणि त्यानंतर आपण हा जो गूळ आहे बारीक कापून घेतलेला तुम्ही किसून घेऊ शकतात, तर हा गूळ यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण छान असं हे व्यवस्थित त्यावर हा कैरीचा किस टाकून घ्यायचा आहे आणि न हलवता मिनिटभर तसंच ठेवायचा आहे. तर इथे बघा मी अशा पद्धतीने हा गुळावर व्यवस्थित असा किस पसरवून घेणार आहे आणि मिनिटभर तसंच ठेवणार आहे. मिनिटभरानंतर बघा अशा पद्धतीने मिक्स करायचा आहे. अशा पद्धतीने मी का हे झाकून ठेवलं, कारण गूळ हा आपला थोडा मऊ होतो आणि छान असा मेल्ट होतो मग तो. तर आता हळुवारपणे आपल्याला हे हलवत राहायचं आहे, म्हणजे एकदा गूळ वितळला की मग आपण थोड्या थोड्या वेळाने हलवलं तरी देखील चालेल. आता हे बघा गूळ छान असा वितळवून घेणार आहे. इथे बघू शकतात गूळ छान वितळून झालेला आहे. आता तुम्ही बघू शकतात किती पटकन आपला हा मुरब्बा तयार होणार आहे. कारण इथे बघा मी मगाशी गूळ न टाकताच आधी कैरीचा किस आहे तर तो परतवून घेतला होता, त्याने त्यातलं पाणी पटकन शोषलं गेलं होतं आणि नंतर गूळ टाकून मग हा मुरब्बा पटकन तयार होईल. आता गूळ वितळल्यानंतर तुम्ही बघू शकतात मी सारखं अधूनमधून याला असं हलवून घेणार आहे, कारण आजूबाजूला देखील हे लागू शकतं आणि कडक होतं, त्यामुळे मी हलवणार आहे आणि पटकन अगदी पाच मिनिटात मुरब्बा तयार होणार आहे. आणि बघू शकतात आपलं गूळ हा व्यवस्थित असा छान आटून झाला आहे आणि मुरब्बा आपला तयार होत आलेला आहे. अजून फक्त दोन मिनिट मी याला वाफवून घेणार आहे आणि सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे, खाली लागणार नाही.
आणि अशा पद्धतीने जर बनवला तुम्हाला दिसत असेल खाली अजिबात लागलेला नाही. नक्की एकदा बनवून बघा आणि वर्षभर तुम्ही अशा पद्धतीने साठवून ठेवू शकतात. हे मी अगदी म्हणजे महिन्याभरातच हे संपेल, पण मी अजून नंतर बनवणार आहे. फक्त तुम्हाला एक अंदाज यावा म्हणून मी दोन कैऱ्यांचा तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागतो. तुम्ही जेवणासोबत थोडं थोडं हे घेतलं तर जेवणाची चव देखील वाढते याने. तर नक्की बनवून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे कोणतेच व्हिडिओ तुमच्याने मिस होणार नाहीत. तर बघा इथे आपला मुरब्बा तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून पूर्णपणे याला थंड होऊ द्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने काचेच्या बरणीत भरून ठेवायचा आहे किंवा एअरटाईट तुमच्याकडे डबा असेल त्यात तुम्ही भरून ठेवायचा आहे आणि फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकतात, कधीही तुम्ही काढून खाऊ शकतात. तर आता मी हे बरणीमध्ये भरून घेणार आहे. नक्कीच अशा पद्धतीने बनवून बघा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.